हलक्या राहिलं मग सांगा मला.
चला तुम्ही मागा, जे चुकले त्यांना चुकू द्या, तुम्ही चुकू नका.
ये मित्रांनो दुधाचा पावर पावर प्युअर एच मोटर.
त्याला म्हणते पावर याच्या प्युअर. खोटा बोलायचं नाही, क्वालिटी.
क्वालिटी
तुम्ही शकता द्यायचा मी द्यायची. बरं, तेवीस हजार रुपये पट्ट्या असं, या बावीस हजार पट्ट्या, मग कशा घ्यायच्या कशा? या साडे एकोणीस हजार रुपये तुम्हाला पट्टील का? फक्त देऊन द्यायच्या. नाही नाही नाही, देऊन द्यायच्या डायरेक्ट.
साडे एकोणावीस नाही, एकोणावीस.
हा नाही, फक्त फायनल द्यायचं सांगेल मी चव्हाण, फक्त फायनल द्यायचं सांगेल.
दिल्या.
ऐका पहिले, अरे फक्त फायनल द्यायचं सांगितलं मी त्यांना.
बरं, यांचं बोलावून गेलं.
हा, बोलायचा विषय नाही, माझा फायनल सांगायचं आहे, माझा फायनल सांगायचं आहे त्यांना, बस बाकी विषय नाही. हा चला, आहे ना?
चांगलं झालं.
अठरा आणि एकोणीस, अरे अठरा आणि एकोणीस नाही देत मी.
थांबा थांबा, होतच असतं, तुम्ही इतकं इतकं गडबड नका.
नाही नाही नाही.
द्या, दिल्या एकोणावीस द्या आता, आता द्या एकोणावीस ने, एकोणावीस ने द्या आता, एकोणावीस ने द्या आता, द्या एकोणावीस. झालं झालं एकोणावीस झालं एकोणावीस. ते त्यांच्याशी त्यांच्याशी दांदराशी झाली, त्यांना साडे एकवीस सांगायचं, एक साडे एकोणावीस त्यांच्या तोंडात नाही नाही, एकदम मोकळं.
त्यांनी लक्ष तोंडामध्ये बसवून दिली फक्त.
बस बस.
खोटं बोलायचं नाही.
नाही, कॉपी करायचं नाही.
हा, फक्त एवढंच आहे.
ही बघा क्वालिटी मित्रांनो. हे माऊली, गावाचं नाव सांगा.
तुम्हाला शिल्लक देतो मी.
गावाचं नाव?
तुमचा ग्रुप आहे का तुमचा? तुमचा ग्रुप.
तालुका? जिल्हा जालना. क्वालिटी कशी वाटली? जो दाम तुम्ही दिला दामनुसार एकदम योग्य आहे क्वालिटी? चालतंय, ठीक आहे.
खोटं नाटक आहे का माऊली? नाही, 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 नाही. हा, तेच म्हणतो मी.
चालतंय, ठीक आहे मित्रांनो. नाही कॉपी करायची नाही. एकोणावीस.
ना तुला बोललो मी. अठ्ठावीस साडे अठ्ठावीस हजार सांगितले.
टिप्याने सांगा बरोबर.
तुम्ही बोला ना, तुम्ही नक्की तसेच काढले ना सगळे, तुम्ही सांगा मला फक्त.
सव्वीस हजार रुपये भाऊ.
बोला.
एकोणीस हजार.
एकोणीस आणि तेवीस नक करा.
बरोबर.
टेप्याने सांगून देतो, एकोणीस आणि तेवीस नक करा फक्त, द्यायचे आहे म्हणून. हा एकोणीस नाही आकाश दादा, बकऱ्या बी कशा काढल्या?
जवळ या हो, एवढ्या दोघी पण जवळ जवळ या. हो ठीक आहे.
बकऱ्या पाहिल्या ना, बकऱ्या पाहिल्या कशा काढल्या आहेत?
आठ दिवसापासून व्हिडिओ पाहताय लोक.
हलक्या आहेत का?
बकऱ्या बकऱ्या एक नंबर, बकऱ्या एक नंबर,
पालड्याच्या पालड्या उडवल्या ना, लगेच काढल्या ना सगळ्या गाडीचं माग नाक काढून राहिले ते आता.
बकऱ्या एक नंबर काढल्या, दोन्ही विषय
मग
आठ दिवसापासून गाडीची वाट बघतोय आम्ही.
द्या.
बोला बोला, तुम्ही सांगा मला. नाही तुम्ही सांगा ना, मी सांगितलं तुम्हाला, पाहून सांगितलं ना, सव्वीस हजार रुपये सांगून दिले,
मी काय ना तुम्ही तसं टेपा
टेपा द्या, बरोबर.
टेपा द्या.
द्यायचे म्हणून, द्यायचे म्हणून आकाश.
टेपा द्या बरोबर.
हे बाबू, पटल्या नाही पटल्या, पंचवीस हजार रुपये पुरते तुला.
वीस आणि तेवीस नको, तेवीस नको करू.
हे बाय त्यांना
वीस आणि तेवीस मला खरेदी नाही, मी या घेतल्या तिथं जागेवर घेतलंय, या जागेवर घेतल्या मी तिथं बावीस बावीस हजार रुपये तिथं घेतो आम्ही.
आता तुला माहिती आहे का, ही बकरी ऑनलाईन सत्तावीस हजार रुपयाला दिली होती.
करू करू, थोडस थोडं अंतर आहे पण बोलतोच आपण काय.
नाही आकाश दादा, लय अंतर आहे.
नाही नाही नाही
थोडी मागे सांगा बरं.
करा.
गलत नाही ना? वीस हजार आहे, वीस हजार मागितलं.
करा म्हणजे मी तुम्हाला सांगितलं पण नाही ना. बकऱ्या बी तशा काढल्या ना, बकऱ्या कोणत्या काढल्या त्यांनी?
ते कुठं सांगू राहिले ते बी कुठून आणलं?
आकाश दादा, अ आकाश दादा,
बरोबर आहे ना? हा नाही जड होता सोनू दादा.
हम्म मी बी तेच सांगणार होतो. मी बी तेच सांगणार होतो. कसं होतील ते बकऱ्या भारी कशा होतील बघा.
अ आकाश शेठ, बकऱ्या पाहून घ्या.
मी पण तेच सांगणार होतो.
नाही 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 नाही
देऊन टाका. हा मी पण तेच बोलणार होतो.
खरं बोलायचं, खोटं नाही बोलायचं सगळ्यांसमोर.
जा
तेच आहे.
करा बोल.
एकवीस नाही घ्या, जाऊ द्या मारा अरे बरोबर आहे, घ्या.
नाही, एकवीस नाही तेवीस नाही देत तीनला मी दादा, एकवीस नाही तेवीस नाही देत तीनला.
नाही नाही द्यावा लागेल,
नाही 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 नाही
आका दादा गलत नाही मागितलं,
द्यावा लागेल.
नाही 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 नाही
बोनी करा, शुभ असते बोनी करा.
आपल्या हाताची बोनी गलत नाही मागितलं.
कशा? नाही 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 नाही
असं करता घेतो जातात.
ला तसच तसच
नाही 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 ए.
झालं.
अरे सत्तावीस हजारला ऑनलाईन सौदा व्हायला होता, एडा बेडा झाला का तू?
कमी नाही मागणार बकरी तेवीस हजार रुपयांना.
मग मग नाही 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 चव्हाण, नाही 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 नाही
द्या,
झालं झालं आता.
अहो नाही हो, नाही नाही अहो चव्हाण बकऱ्या पहा तुम्ही,
अरे आम्ही टेप्या नाही मागितलं. झालं टेपा.
दिल्या दिल्या,
चव्हाण बकऱ्या पहा तुम्ही. अहो, चव्हाण अहो या जरी काला बसला तुम्ही सव्वीस.
अरे झालं झालं
द्या सोनुभाऊ द्या,
नाही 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 आकाश
जा, झालं झालं टेपा.
द्या द्या द्या
दादा आज नाही बोलायचं. आकाश दादा बकऱ्यांची क्वालिटी पाहून सांगतो मी तुम्हाला, क्वालिटी पाहून.
मारा चला.
अरे इकडे रे. नाही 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 अरे काय
नाही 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 अरे झालं बरोबर.
द्या
बिका बकऱ्या पाहते का तुम्ही आकाश दादा? या म्हशी आहेत ना, या पाळड्या आहेत ना,
अरे झालं बावीस.
द्या. बावीस ने बावीस ने बावीस ने बावीस ने
त्या बी तशाच लागणार आहेत त्या, त्या बी तशाच लागणार आहेत त्या. पंचवीस हजार सांगितलं त्यांना मी, बावीस हजार मागितले.
बावीस हजार दिल्या दिल्या.
कसा याला म्हणते नान करते पण यायलाच पाहिजे.
नाही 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 आज नाही, आज नाही, फक्त मागून गेला, आज नाही.
नाही झालं झालं
नाही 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 आकाश दादा नाही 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 बावीस नाही होणार. नाही नाही चव्हाण चव्हाण नाही हो, नाही नाही.
झाला बावीस,
अरे
झाला बावीस बावीस.
भाऊ आम्ही बोलले सगळं.
कसं आहे पण कसं आहे वस्तू कशी ते सांग फक्त.
मग दाम लावला शेठ बावीस बावीस दिलाय बावीस झालं घ्या, बावीस झालं घ्या.
बोललो का आम्ही तुमच्या शब्दाला मान दिला का नाही?
नाही नाही बोलले बावीस
सोनू भाऊ तुमच्या शब्दाला मान दिला का नाही?
बावीस बावीस झालं घ्या, द्या द्या.
हा आहे बाय इथं वरती.
मारा ताप. मित्रांनो म्हशी खरं हो, म्हशीत म्हशी.
लय बोला दिली आता.
हे पाहून घ्या आकाश दादा,
थांबा दोन मिनिटं.
हे पाहून घ्या,
हो क्वालिटी.
पाहून घ्या ही पाठ बी,
हा ही कच्ची आहे, ही बघा, हिला दह्याच्या
ही बी पाहून घ्या. याला म्हणते एच एफ प्युअर. आणि या पाहून घ्या, या दोन
बरोबर.
पाहून घ्या या.
हो खोट बोलायचं नाही, बरोबर.
मग बोलायचं नाही, क्वांटिटी काहीच माप नाही होणार आपल्याकडे आता.
यावंच लागतं मित्रांनो.
आणून घ्या.
क्वालिटी बघा. भाऊ गाव कुठलं?
सामनेर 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 पाचोरा.
जामनेर, सामनेर, तालुका पाचोरा. जी क्वालिटी तुम्ही घेतली, जो तो तुम्ही दाम दिला, दामनुसार योग्य आहे का? हा क्वालिटी कशी वाटली दादा? एक नंबर आहे ना मित्रांनो. जे ते समोर त्यांनी जी क्वालिटी काढली, क्वालिटीनुसार त्यांनी दाम दिलेला आहे. आता शेळ्या भुक्या शेळ्या आहेत, ज्यावेळेस या शेळ्या खाऊन पिऊन दोन दिवसानंतर शेळ्या बघायच्या आहेत. एक नंबर माप काढलेले दादांनी, पाचीच्या पाची एकदम अंगठ्या काढलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात.
कसा दाम काढायला सांगायला लावतो याला एकदा.
सांग कसे घेतले? बावीस हजाराने. हे बघा मित्रांनो, इथं काहीच झाकून लपून काहीच नाही आहे, सगळं ओपन आहे.
राणी क्वालिटी
थांबा थांबा,
क्वालिटी पाय अटका बघा फक्त व्यवस्थित व्यवस्थित.
व्यवस्थित व्यवस्थित घ्या, आडवडू घ्या. लागली पब्लिक आता गाडीमधून शेळ्या काढायला. उतरू द्या आरामात, गाबणी शेळ्या आहेत. हे बघा, हे माप उतरलं मित्रांनो, दादांनी धरलं इकडे माप. हे बघा माप,
तुम्हाला जास्त द्यावं लागणार आहे, स्पष्ट सांगतोय. आता तुम्ही हिसकू नका फक्त. ही पाठ घ्या.
हे बघा चालू आहे. धर धर पकड धर पकड धर पकड, काय टेन्शन नाही, शेवटपर्यंत टॉप क्वालिटी आहे. हा भाऊ वरती चढून गेला, कोण आहे काय? नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीची गणेश भाऊ बच्चे व सोनू भाऊ धनगर यांची नवीन एक काठेवाडी शेळीची गाडी ही चाळीसगावमध्ये आता पोहोचण्यामध्ये आहे. तर आपल्यासोबत सोनू भाऊ आहेत, त्यांच्याबरोबर रामेश्वर भाऊ आहेत. तर सोनू भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
बरं, किती शेळ्या आहेत?
एकसष्ट.
एकसष्ट.
हो.
सगळ्या कापणी का?
नाही, आपले आठ जणलेले आहेत आणि बाकी पूर्ण शेळ्या कापणे जवळ आलेले आहेत हा आकाश दादा.
हो, जवळ आलेल्या आहेत का?
हो,
बरं, तर काही कस्टमर वगैरे आहे का घरी?
बघू आता.
बघू.
हो, क्वालिटी नुसार तर असायलाच पाहिजे.
बरं बरं, जो मागच्या काही गाड्या चालू आहे आपल्या, खूप जोरात चालू आहे.
हा, तुमचं प्रेम आणि गिरायक गिरायकाचं प्रेम, गिरायकाचं प्रेम,
अच्छा, आमचं प्रेम. बरं, हो, क्वालिटी क्वालिटी दादा, क्वालिटी विकते दादा तुमच्यावाली. आपल्याला बघून नाही कस्टमर, क्वालिटी बघून येते कस्टमर.
तुमचं प्रेम, सर्वांचं सर्वांचं प्रेम बस.
हो हो, चालतंय. तर चला मित्रांनो, क्वालिटी एक नंबर असणार आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलीच आहे, तरी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि कस्टमर देखील आलेले आहेत, तर कसा सौदा करतो काय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. हा, हे बघा एक गाडी, ही दुसरी गाडी, अजून तुम्हाला गाड्या दाखवतो. पब्लिक बघा इकडे, हे पब्लिक, इकडे पब्लिक, हे पब्लिक. राम राम. या बघा एक गाडी, ही एक गाडी, ही बघा ही इकडे. या गाड्या इथं गाडीना दावणी बांधून ठेवलेल्या आहे. पब्लिक पण दाखवतो तुम्हाला. चला, हे बघा, ही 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 राम राम. हो दादा. हो बघा मित्रांनो पब्लिक. तुम्ही पण आले का इकडे? बाकी बघा.
नंबर राणी क्वालिटी.
काय तर थांबा थांबा,
क्वालिटी पाय अटका बघा फक्त व्यवस्थित व्यवस्थित.
व्यवस्थित व्यवस्थित घ्या, आडाडू घ्या. लागली पब्लिक आता गाडीमधून शेड्या काढायला. उतरू द्या आरामात, गाबणी शेड्या आहेत. हे बघा हे माप उतरलं मित्रांनो, दादांनी धरलं इकडे माप. हे बघा माप.
आता तुम्ही हिसकू नका फक्त.
हे बघा चालू आहे धर धर पकड धर पकड धर पकड. काय टेन्शन नाही, शेवटपर्यंत टॉप क्वालिटी आहे. हा भाऊ वरती चढून गेला, कोण आहे काय? धरा धरा बघा जरा लांबच्या आल्या माणसांना बकरा पहिले. रामेश्वर भाऊ लांबच्या माणसांचा पहिले विचार करा.
नाही नाही ए, गाणा त्यांना त्यांच्याकडे बी देणार आहे गाणा.
करू देणार.
तुम्ही काढून द्या ना. ए, गाणा द्या यांना काढून पाडा. तुम्ही त्यांना काय त्यांना कशाला
बकरी घ्या नंतर चेक करा. ओ बापरे, गाडीत बघा मित्रांनो, लोक गाडीत चालले बकऱ्या घ्यायसाठी. हे बघा माप निघते असं. कुठले माऊली? पाचोरा, भडगाव पाचोरा ना. मी त्यांना विचारतोय, आता बोलले ते, त्यांचा आवाज आता कानापर्यंत आला.
हे बघा, तिकडे ते एक बाबा मागच्या वेळेस आलते. हे कर्नाटकवाले आहे का? बघा मित्रांनो, कर्नाटकहून ग्राहक इथं आलेले. हे माप बघा, कसं माप काढलं, बकरी काढली एक नंबर.
उपाशी बकरे आहे, सांभाळून वडा लांब ना बकरे आहे.
बघा मित्रांनो धावपळ. हे बघा जनेल बकरी बघा, हे जनेल बकरी घ्या खाली.
ही कोण घेत आहे?
हळू हळू दादा,
किरण मग किरण मग
उतरली झाली गाडी सगळी. कस्टमर कस्टमरांनी गाडी खाली करून दिली यांना आज. बघा इकडे हे बघ बकऱ्या काढता इथं. हे बघा पॉवरफुल शेळी.
आम्ही आहेत ना, आम्ही आहेत ना.
हे बघा, कुठले तुम्ही? जालना. हे जालना भागातील आहे. तिकडे ते कर्नाटकवाले काही, तिकडे इथले लोकल पाचोरा भागातील, काही लोकल भागातील आहे.
विषय तिथंच कुठं गेले भाऊ? या ना, विषय तिथंच होईल. मी तुम्हाला सांगितलं सांगा कसं बोला बोला. वीस हजार रुपये
ए, सर, हे दिला <laughs> दिला.
इकडे या. इकडे इकडे
नाही होत, नाही होत, नाही होत.
आका दादा, सामनेवाला आहे ना, सामनेवाला वीस बकऱ्या घ्यायला येल होते, पण त्यांना पंधराच बकऱ्या भेटल्या.
हा हा
पुढच्या गाडीला अजून त्यांना वीस बकऱ्या द्यायच्या. हे फक्त देऊन मोकळा व्हायचंय.
बर झालं.
झालं झालं. एकोणावीस हजार रुपयांनी दिल्या फक्त.
कुठलं गाव?
दावडी निमगाव, राजगुरुनगर.
हा बरं, क्वालिटी आवडली बरोबर.
हा,
कसा झाला सौदा आता? हा सौदा कसा झाला?
एकोणीस हजार रुपयाने झालाय.
एकोणीस हजार रुपयाने झाला सौदा. काही नाराजगी नाही दादा?
नाही नाही.
हो चालतं, ठीक आहे. मित्रांनो एकोणीस प्रमाणे पंधरा शेळ्या आहे, त्यांना वीस पाहिजे होत्या, पण आता कस्टमर एवढं आहे सगळ्यांनी बांधून घेतलेलं आहे शेळ्या. बरं आता टोटल बघा इथे शेळ्या बसलेल्या आहेत. हे बघा टोटल पंधरा शेळ्या आहेत. आल्या मित्रांनो या बकऱ्या पाचही भाऊने एकदम एक नंबर काढल्या. हे दोन बच्चे आहे का? एक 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 आहे का दोघी? बोळीचे दोघी बच्चे. हा बच्चे बघा, शेळ्या बघा, ही पण बघा, हे एकदम म्हशी काढल्या. नवरात्रानंतर आहे ना त्यांना छाटून घ्या, ज्या या जांभऱ्या थोड्या यांचे केस काढून घ्या नवरात्रानंतर.
हा, पुढे
अजय भाऊ किती किलोमीटर
ऐंशी किलोमीटर भाऊ.
काय भाडं घेतं ते सांगा, तेच सांगा जे सध्या.
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये ऐंशी किलोमीटर. हा ठीक आहे. गाडीमध्ये बकऱ्या चढवून चालू आहे आता. हे मी एकवीस आहे, मस्त पार्टिशन वगैरे टाकून आले ते. बघा शेळ्या एकोणीस प्रमाणे झालेला आहे सौदा. बघा शेळ्या इथं बसलेल्या आहे. हे बघा मित्रांनो, बघा माप छोटं आहे पण क्वालिटी बघा खाली पावर बघू द्या.
हा काय दादा कशी?
एक नंबर डिले करत थोडीशी लागलं तर थोडी धुवून घ्या तिला, का लांबचा प्रवास प्रवास हो बघा एक नंबर.
हा हा ना, हा ना, नाही धुवायला लागून गेला पाहून घ्या.
टाका टाका वर चढा, मागू दोन चांगल्या उचका उचला.
घ्या घ्या.
हा केलं दादा ते बुटीला.
हे बघा पाणी पिऊन लागत पोझिशन बकरीची चेंज होते, साधं पाणी.
मागून धरा. अलीकडे या, घ्या. धरा मामा, लहान आहे का ती?
यांनी ना यांनीच सगळं बाहेर काढले. हां आणि तोली पण आहे, तोली पण आहे.
महा येडा आहे तो.
हा, इथं सोडून दिल ते ना.
सोनू नमस्कार.
नमस्कार आकाश दादा, नमस्कार.
क्वालिटी एक नंबर, तर माल थांबत नाही, सगळा माल विकला झालाय सध्या.
तुमच्यासारख्याचं प्रेम, गिरायक गिरायकाच्या आवकचं प्रेम.
हो एक नंबर क्वालिटी. बरोबर. किती माप होतो टोटल?
पासष्ट
बासष्ट. किती दिले आता, किती उरले ते सांगा. दिले नाही, किती उरले?
उरलं फक्त तेरा शेळ्या.
तेरा शेळ्या उरल्या, म्हणजे एकोणपन्नास शेळींचं माप लागला. क्या बात आहे, पन्नास धरून चला थोडक्यात.
शेवटी क्वालिटीवर विक्रा झाला.
मग क्वालिटी विका.
तुम्ही बघितलं ना आता तुमच्या
बरोबर. कस्टमर डायरेक्ट गाडीवर चढून, पहिल्यांदा पाहिला मी असा व्हिडिओ की कस्टमर गाडीवर चढून त्याच्या हाताने शेळ्या काढतोय.
शेवटी क्वालिटीचा नाद असतो आकाश दादा.
बरोबर बरोबर.
आता एवढा उरले ते पाहून घ्या.
आणि हो
त्याला बी म्हणते क्वालिटी आहे पहा.
हे बघा. हो, मग विषय का ते बऱ्याच शेळ्या कस्टमरच्या नजरेत नाही जाई, वरच्या शेळ्या पाहतात त्या सुटून जातात खालच्या.
पाहून घ्या या शेळ्या. त्यांनी काय केलं माहिती का, जे सगळे सगळे तुटून पडले ना त्यांना जे धरायचे त्याने धरले आणि दुसऱ्या धरून घेतले त्यांनी.
हां, दुसरा धरून घेतला.
पण त्या म्हणते आम्हाला पसंत आहे, मग आपण काय बोलू शकत नाही.
पसंत म्हणजे जास्तीत जास्त पसंत आहे.
आपण सूट दिली ना त्यांना डायरेक्ट की बाबा तुमच्या हाताने घ्या, आमच्या हाताने तुमच्या हाताने बांधा शेळ्या.
बरोबर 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 बरोबर. आता याच्यात बघा मित्रांनो, काही आहेत शिंगडी बघा.
हे बघा शिंगडी पगडी बघून घ्या, क्वालिटी बघा, चमक आहे.
हे बघा, पाहिले का?
आणि हे बघा आता हे बघा
टोटल बारा तेरा शेळ्या उरल्या आहेत, म्हणजे पन्नास शेळींचा विक्रा झाला असं धरू शक म्हणू शकता तुम्ही.
हे बघा क्वालिटीच्या पाठ आहेत सगळ्या.
बरोबर.
हे बघा ही बी बघा, ही तोली आहे डायरेक्ट.
हे बघा, हे मोटार तोली गई.
हा तोली शेळी. हे बघा ही बी तोली शेळी.
हो, एक नंबर.
हे बघा हे बघा बघून घ्या.
ही पण तोली आहे. बरोबर.
आता हे बघा ही पाट आहे, बघून घ्या.
हम्म, ही कच्ची आहे, ही पण तोली.
हा आता ही बघा, ही बी फुल तोली आहे, ही तोली.
हा, ही पण मांडीवरची आहे.
हा आता ही बघा, ही बी पूर्ण पूर्ण तोली शेळी आहे बघा.
बरोबर. हो,
आता हे बघा ही पाटच आहे पहिल्यामध्ये. हे बघा
बरोबर.
हे बघा ही बी पाट आहे.
ही पण पहाटे.
हे बघा ही बी पाट आहे बघा.
हो,
म्हणजे सगळ्या जवानीचा, हा सगळ्या जवानीचा माल उरलाय सगळा संपूर्ण दुसऱ्यामध्ये पहिल्यामध्ये.
बाकी दुसऱ्या दुसऱ्याचा. बरोबर.
त्याच्या व्यतिरिक्त शेळ्या नाही दादा.
तर मित्रांनो, जर कोणाला पूर्ण पट्टी घ्यायची असेल तर त्यांच्याशी फोनवर बोला तुम्ही. फोनवर तुम्हाला एक किंमत सांगितली जाईल. हा व्हिडिओ तुम्ही पाहता, व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. पुढची गाडी
पुढची गाडी लवकरच येईल ना, मंगळवार बुधवार बस.
तरी मंगळवार बुधवार चालते मित्रांनो, मंगळवार बुधवारपर्यंत पुढची गाडी होऊन जाईल. आजचा तुमचा बुधवार आहे, म्हणजे आठ दिवसात गाडी, सात आठ दिवसात गाडी होऊन जाईल.
हो
क्या बात आहे, क्वालिटी.
तीन गाडींपासून रेकॉर्ड ब्रेक चालू आहे आकाश दादा.
रेकॉर्ड ब्रेक चालू तीन गाडींपासून, तीन का चार झाला वाटतं, तीन चार झाला.
हो, क्वालिटी क्वालिटी.
फक्त क्वालिटी विकली जाऊन राहिली दादा, फक्त क्वालिटी तोली शेळ्या संपूर्ण आपल्याजवळ.
बरोबर. कॉल तोली शेळ्या आणि उंच पूर्ण माप.
हा उंच पूर्ण माप, क्वालिटी, अंगकाठी, शिंगडी पगडी सगळ्या गोष्टीत क्लिअर आपल्या शेळीनं.
बरोबर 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 बरोबर. एक
त्याच्यामुळे आपल्या पूर्ण माल क्वालिटीनुसारच जातोय आता.
एक नंबर. तुम्ही क्वालिटी आणताय म्हणून सगळा माल विकला जातोय, हेही महत्त्वाचं आहे. हे बघा मित्रांनो, क्वालिटी खतरनाक होती, जबरदस्त क्वालिटी होती.
हे बघा जाऊन हे बघा क्वालिटी
हे बघा, हे बघा मित्रांनो, हा दुसऱ्या दुसऱ्या होता जवानीच्या पाठीत.
दुसऱ्यामध्ये पूर्ण आकाश दादा. हे बघा शिंगडी पगडी बघून घ्या, दुसऱ्यामध्ये सगळ्या पूर्ण.
हो, दुसऱ्यामध्ये. हो ना, हे बघा, दुसरं आणि काही तिसरं असं फक्त एवढं माप बस.
दुसरा आणि तिसरा.
हे बघा क्वालिटी बघा ना मित्रांनो.
याला कलर मध्ये पाय, हे बघा या कलर मध्ये
आता ही फक्त कच्ची म्हणून सोडली हा मित्रांनो, ही शेळी.
हो, आता ही फक्त आकाश दादा पहिल्या वेताची फक्त बघा तुम्ही पाठ
हां हां, हे बघा.
थोडी कच्ची म्हणूनच,
बरं, हो,
हे बघा काय दादा
पण वस्तू बघा
बरोबर
या दोघी कलर मध्ये
क्वालिटी.
बरोबर.
पूर्ण तोली शेळ्या संपूर्ण. हे बघा
मित्रांनो, इथे एक गोष्ट पाहायला भेटते, कस्टमर यांना फोन करतात, यांना सांगतात की आम्हाला तुमच्या भरोश्यावर शेळ्या घ्यायच्या, आणि हे जेव्हा भरोसे त्यांना शेळ्या देत असतात तेव्हा ते शेळ्या ते घेत नाही, दुसऱ्या शेळ्या घेऊन जातात. म्हणजे चांगली क्वालिटी मित्रांनो सोडून देतात, आणि जी शेळी त्यांच्या कामाची नाही ती शेळी म्हणजे ते घेऊन जातात. उगाच म्हणजे चांगली क्वालिटी द्यायचा प्रयत्न करतात,
आता हे बघा,
हे बघा
यांना असं वाटतं दाम लावतील बॉस.
या दोघं पाहून घ्या.
बघून घ्या.
हो बरोबर. थांबा,
बघा
हम्म. तर असं असतं कस्टमर. आता दादा ओढून ओढून सांगता कस्टमरांना, ही घ्या हो, ही घ्या हो.
चांगल्या शेळ्या सोडून दिल्या दोन.
चांगल्या शेळ्या दोन चार सोडून देतात. ठीक आहे, असो. क्वालिटी सगळी चांगली होती आणि प्रत्येक गाडीमध्ये अं, असतात थोड्याफार अं, खालच्या शेळ्या थोड्याफार, तसे यांच्या फक्त दहा बारा होत्या तेवढ्या शेळ्या, बाकी सगळं टॉपचा माल होता, कारण की पाचशे ओढसारखं भेटत नाही जंगलामध्ये. आता या ज्या शेळ्या असतात मित्रांनो, या शेळ्या कशा, तर हे बघा, काय बोलत काय आठवण बोलले. ठीक आहे.